नमस्कार, मी Vijaya. तर ही पानं कसली आहेत तुम्हाला माहीत आहे का? तर ही आहे मुंगण्याची पाने. याला आमच्याकडे मुंगणा म्हणतात, काही भागामध्ये शेवगा म्हणतात, आम्ही सुद्धा शेवगा म्हणतो, पण मी इथे चंद्रपूर जिल्ह्याचीच भाषा वापरून व्हिडिओ करत आहे. तर या पानांमध्ये लोह भरपूर प्रमाणात असते. तर याचा आपल्या आहारामध्ये नित्यनियमाने सेवन केलं पाहिजे आपण. छोट्या मुलांपासून तर सगळ्या वयोवृद्ध महिला, पुरुष सगळ्यांनी हे दुखणे, कमरेचे दुखणे, जॉईंट पेन वगैरे याच्यासाठी हे खूपच लाभदायक आहे. तर याच्यापासून आपण आता रेसिपी मी एक तयार करत आहे, तर ती तुमच्यासमोर शेअर करते. याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. या पाण्यामध्ये मीठ टाकून हे पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आजकाल आपण बघता की सोशल मीडियावर याची ॲड येत आहे मोरिंगाची पावडर म्हणून. तर हे जे आपले जॉईंट गॅप आलेला आहे कोणाला मानेमध्ये, कोणाला गुडघ्यामध्ये, त्याच्यासाठी सुद्धा हे अत्यंत उपयोगी आहे ही वनस्पती. तर याला मी छान असं स्वच्छ धुवून घेते. याची देठं नाही वापरायची आहे आपल्याला, फक्त याची पाने वापरायची आहे. तर इथे मी ही मुंगण्याची पानं शेवग्याची छान बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आधी धुतली, नंतर चिरली. आता त्यामध्ये आपण तेल थोडंसं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं याची पेस्ट, तिखट, मीठ आणि हळद चवीप्रमाणे, ही धन्याची पावडर, तीळ, ही ज्वारीचं पीठ आहे. तुम्ही याच्या ठिकाणी घोळण पण वापरू शकता, पण मी ज्वारीचं पीठ वापरते कारण ज्वारीच्या पिठाने अजूनही जास्त पौष्टिक होईल वडी आपली. आणि हे बेसन पीठ आहे, चण्याच्या डाळीचं पीठ, सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून जेवढं हवं तेवढं पाणी टाकून मी आता याला भिजवून घेते. मी हे छान आता मिक्स करून घेतलेलं आहे. मी याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं टा टाकत आहे. ओलं खोबरं पण टाकू शकता तुम्ही, पण मी आता सुकं खोबरं टाकलेलं आहे. आता मी हे छान पाणी घालून भिजवून घेते घट्ट. याच्या आता मी असं घट्ट असं भिजवून घेतलं आहे हे पीठ. याचे असे मी छान गोळे करून घेते घट्टसर असे, आणि याला गाळणीवर ठेवून वाफवून घेते. तुम्ही येथे बघू शकता आता हे मी असे गोळे तयार केलेले आहे आणि मी आता पंधरा मिनिट वाफवून घेणार आहे. आता मी इथे हे पंधरा मिनिट वाफवून घेणार आहे.
पंधरा मिनिट आपले झालेले आहे. हे गोळे छान वाफलेले आहे. यात आपण काढून घेऊया. हे गोळे आता मी काढून घेतलेले आहे. याला पूर्ण थंड करून घेऊया. मी आता हे गोळे थंड करून त्याच्या वळ्या पाडून घेतलेल्या आहे. अशा वळ्या तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि आठ दिवस या खाऊ शकता, मुलांना डब्यावर देऊ शकता. तर आता याला आपण सेलो फ्राय करून घेऊया. मी इथे सेलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण आता मी सेलो फ्राय करते. तर सेलो फ्राय करायसाठी इथे पॅन ठेवलेला आहे. तर पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तर इथे तेल गरम झालेलं आहे. जिरा मोहरी, चिमूटभर हिंग, हिंगाने छान सुगंध आणि फ्लेवर येतो. कढीपत्ता, थोडेसे तीळ. फोडणी चांगली झाली तयार की या वळ्या आपण याच्यामध्ये छान ठेवून घेऊया. या अशा वळ्या छान ठेवून घ्यायच्या आणि ह्या आलटून पालटून आता मी शेकून घेणार आहे. या छान खरपूस भाजून घ्यायच्या. या वळ्या छान मी आलटून पालटून असं छान फ्राय करून घेत आहे. आता झालेले आहे फ्राय. ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. या आता वड्या तयार झालेल्या आहे. मी अशा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. तर या अशा वड्या तुम्ही पण करून पहा, छान खुसखुशीत, खमंग आणि चवीला पण खूप छान लागतात. तरी माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझी रेसिपी यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.